लक्ष्मी पाटील मी राहणार वेल्नाडे इथलाच आहे आणि मी पंचेचाळीस वर्षापासून या ठिकाणी ट्रस्ट आहे आणि या ठिकाणी जे ट्रस्ट होती ते पाच लोकांची होती त्यातले दोन लोक वारले त्यांच्या जागेवर आम्ही दुसरी बनवायची तयारी केली मग त्याच्यामध्ये आम्ही सात लोकांची बनवली आधीच्या ट्रस्टीमध्ये आम्ही कधी कु कुठली मिटिंग घेतली नाही कुठे काही खातं काढलं नाही बँकेचं काहीच केलेलं नाही आणि आता हे जे सात लोकांची तयार केली त्याच्यामध्ये स्वामीजी आहे एक आणि आम्ही गावातले सहा लोक आहे पाच लोक आहे आणि एक जाडगावचं आहे दोधू पाटील तर आम्ही अशी ट्रस्ट बनवली आणि ट्रस्टीचं अकाउंट पण बनवलं तर त्या अकाऊंटमध्ये या कार्यक्रारी ट्रस्टीच्या लोकांनी गा कार्यकारी पंधरा लोक आहेत आणि आमचे हे पाच सहा लोक आहेत त्यांनी मिळून सर्व आपला हे जमा केला पैसा जमा केला आणि तो पैसा एक दोन महिन्यामध्ये बारा तेरा लाख रुपये जमा झाले आणि त्यासाठी मग आम्ही काही मोठं काम करणार होतो या मंदिराचं तर तेव्हा ते मा महाराजांना दिसलं की पैसे जमा होत आहेत लोकांचे खूप पैसे येत आहे तर मग त्यांनी आम्हाला त्या पैशांची मागणी केली की हे पैसे आम्हाला तिकडे वापरायला द्या तुम्ही आम्हाला त्या ट्रस्टीमध्ये टाकू नाही तर मग आपण हे एकच ट्रस्टी बनवू तीन नंबर तिघं मंदिराची आणि मग आपण एका ठिकाणूच काम करू मग आम्ही त्यांना असं सांगितलं तुम्हाला एक ट्रस्टी जर बनवायची आहे तर मग ही कपिलेश्वराची ट्रस्ट ठेवा ती सर्व ठिकाणी काम करेल तशा त्या गोष्टीला ते तयार नव्हते ते म्हणतात माझ्या याच्यावर माझाच आदमी माणूस पाहिजे आणि त्यालाच मी भरती करीन तेव्हा त्यांनी त्याला त्याची ही केली आरती केली नाही तरी आमची हे सात लोक जमलेलेच आहे त्यांना अजून कोणाला घेतलेलं नाही आणि ते त्यांनी मग आम्ही त्यांच्या गो सर्व गोष्टींना नकार दिला गावातल्या लोकांनी सर्व गाव त्यांच्या विरोधात बोलतं सर्व लोकांनी नकार दिला आणि मग त्यांनी तिथे जाऊन बँकेत जाऊन बँकेचं जा खातं शिश करून टाकलं आणि सर्व येणारा जाणारा व्यवहार आहे तो ठप्प करून टाकला ओकेश okay. पाटील मी विल्लाड्याचाच आहे मी राहतो सुरतला आणि ह्या म कपिलेश्वर महादेव मंदिर हे आमच्या विल्लाड्याचं दे लोकांचं मंदिर आहे सर्वांचं आणि ह्या मंदिराचं भरपूर असं काही खराबी झालेली आहे तुटल्या तुटण्यात आलेलं आहे त्याच्या जीर्णोद्धारासाठी आम्ही सर्वांनी म्हणजे आम्ही पंधरा व्यक्ती मिळून गावातली मुलं मिळून काही ट्रस्ट निर्माण केलं पंधरा मुलांचं आणि त्या निर्माणामधून आम्ही काहीतरी कार्य सुरू केलेलं त्या कार्यामध्ये भरपूर आम्हाला लोकांचा सहकार मिळाला आणि पूर्ण गावाचा सहकार मिळालेला ह्या मंदिरामध्ये आम्ही एका एक ते दीड महिन्यामध्ये एक बारा लाख पस्तीस हजारपर्यंत आम्ही आमच्या एकाऊंटमध्ये ऑनलाईन पेमेंट आलेले आहे ऑनलाईन पेमेंट असे आलेले ते की गावाच्या ग्रुपमध्ये सर्व गावकरी लोक जुळलेले ग्रुप आहे आणि त्या ग्रुपमध्ये येणारा हरेक पैसा या स्क्रीनशॉट वगैरे जे ऑनलाईन येतात कॅश येतात हे सर्व ग्रुपमध्ये सर्व लोकांच्या समोर आलेले पैसे आहे हे सर्व लोकांना इन्फॉर्मेशन आहे जो खर्च होत आहे ते सर्व पंधरा ट्रस्टींना सांगून मिटिंग घेऊन आम्ही लोक सर्व व्यवहार केलेले आहे आणि जो पण व्यवहार आहे तो सर्व गावाच्या समोर आहे ह्या ह्या मंदिराच्या कोणत्याही बँकेच्या व्यवहारामध्ये कोणालाही करी असं वाटत असेल की कुठंतरी काही भूल झालेली आहे की तरी काही गलती आहे तर आम्ही त्यांना सांगू इच्छितो की ज्यांना प्रॉब्लेम आहे की आमच्या इथं हिसाबामध्ये की बँकेच्या व्यवहारामध्ये त्यांनी पंधरा ट्रस्टींच्यामध्ये येऊन गावाच्या मंदिरामध्ये येऊन सर्वांच्या समोर विचारावे की बँकेच्या व्यवहारामध्ये काहीही प्रॉब्लेम आहे आणि आम्ही त्याला सर्वे प्रूफ देऊ आमच्याकडं बिल वगैरे जे खर्च केलेलं आहे आणि गावकरी मंडळी त्याच्यासोबत आहे आमच्यासोबत आहे आणि हे गावकरी मंडळांना पण विचारू शकतात की काय खर्च केलेला आहे आमच्या गावात भरपूर था था अठ्ठावीस तारखेला झालेलं फंक्शन हे पण भरपूर मोठं झालेलं आहे आणि या फंक्शनामध्ये भरपूर असा चांगला प्रतिसाद भेटलेला आहे तरी पण जर कोणाला असं वाटत असलं की बँकेच्या व्यवहारामध्ये काहीही डाऊट आहे आणि कुठंही प्रॉब्लेम आहे तर आम्ही त्यांच्यासमोर ह्या सर्व व्यवहार ओपन आहे पूर्ण गावाच्या समोर ओपन आहे आणि डॉक्युमेंट स्टेशन बी सर्व आमच्याकडं क्लिअर आहे ज्याला इच्छा असेल त्यांनी इथं यावं त्यांनी आम्हाला सांगावं पंधरा लोकांना आमच्या सरप सर्व लो इथं गावकऱ्यांना आणि तो व्यवहाराची जाणकारी घ्यायची त्यानंतर काहीही आरोप लावायचे असले त्यानंतर आमच्यावरती आरोप तुम्ही लावू शकता त्यासुद्धी कोणीही आमच्यावरती असा आरोप गैर आरोप करू नये असं धन्यवाद हेमंत okay. रामदास पाटील मी उपसरपंचा बिल्हाड्याचा आणि हे जे कपिलेश्वर महादेव मंदिर आहे या मंदिराची ट्रस्ट एकोणीसशे एक्क्याऐंशी साली स्थापन झालेली होती पण ती ट्रस्ट दोन दोन हजार चोवीसपर्यंत ॲक्टिव्ह नव्हती हो आणि गावातील सर्व तरुण मंडळांनी असं ठरवलं की हे जे आपलं कपिलेश्वर महादेव मंदिर आहे आपण या मंदिरासाठी जीर्णोद्धार केला पाहिजे आणि त्यासाठी आपण प्रयत्नशील राहिलो पाहिजे मग गाव गावातील सर्व तरुणांनी ठरवलं की आपण या मंदिराची जी ट्रस्ट आहे ती ॲक्टिव्ह करावी आणि त्यासाठी आम्ही कामाला लागलो आणि याच्यामध्ये सर्व जे आधीचे जे तीन ट्रस्टी होते त्या तीन ट्रस्टींना सहमती घेऊन त्यानंतर जी सात लोकांची ट्रस्ट करण्यात आली ती त्या त्याच्या आधी जे तीन होते त्या सर्वांची सहमती घेऊन सात लोकांची ट्रस्ट ॲक्टिव्ह करण्यासाठी आम्ही याच्याकडे धर्मदायुक्ताकडे आम्ही केलेलं आहे आणि ती ट्रस्ट ॲक्टिव्ह होणार आहे आणि तरीसुद्धा याच्या आता कपिलेश्वर महादेव मंदिराची जी आपण जीर्णोद्धार करायचा आहे तर मग आम्ही काय केलं सर्व आजूबाजूला यूट्यूबवरती केलं आम्ही वेबसाईट बनवली आम्ही फेसबुक बनवलं इंस्टाग्राम अकाऊंट बनवलो आणि या जे कपिलेश्वर महादेव मंदिर आहे याचं एक अकाऊंट ओपन केलं आणि त्या अकाउंट आय सी आय आए बँकेमध्ये केलेलं आहे सेंट्रलाइज बँक आहे आणि त्या अनुषंगाने जे दानवीर लोक आहेत जे देणगीदार आहेत त्या देणगीदारांनी देणगी दिलेली आहे आणि जी जी देणगी आली ती त्या अकाउंटवर आलेली आहे आणि त्या अकाऊंटवरून जो व्यवहार झालेला आहे तो सर्व ऑनलाईन झालेला आहे चेकवर कुठलाही प्रकारचा व्यवहार झालेला नाही आणि काही लोकांना असं वाटतं आहे किंवा त्या अकाउंटवरती जे पैसे आलेले आहेत त्याचा काहीतरी गैरव्यवहार झालेला आहे तर आमच्याकडे गैरव्यवहार झालेला नाही कोण कसल्याही प्रकारचा नाही जे जे काही आम्ही वस्तू खरेदी केल्या आहे मंदिराच्या याच्यासाठी तर सर्व बिल आमच्याकडे आहे इथं अवेलेबल आहे आणि ज्या लोकांना असं डाऊट वाटतं आहे किंवा मंदिरामध्ये गैरव्यवहार झालेला आहे तर त्या लोकांनी आमच्याकडे यावं रिस्ट सर आम्हाला विचारपूस करावी आणि म्हणावं की बाबा तुम्ही जो व्यवहार केलेला आहे त्या व्यवहाराचा आम्हाला तपशील द्यावा तर आम्ही त्यांना तो तपशील वेळोवेळी देऊ आणि काही लोक जे लोक या मंदिराशी आजपर्यंत सहमत नव्हते किंवा या मंदिरात त्यांचं कधी दर्शन घेतलेलं नाही असे लोक विरोध करतात आणि काही लोकांचं असं म म्हणणं आहे किंवा हे जे मंदिर आहे याच्यामध्ये तुम्ही महाराजांना का घेतलं नाही आम्ही पण स्वामी पंढरीनाथ महाराज या हे आमच्यासाठी आदरणीय आहेत आणि ते अध्यक्षस्थानी आहेत आणि ते कायम अध्यक्षस्थानीच राहतील तर काही लोक अफवा फलवतात की बाबा पंढरीनाथ महाराजांना ट्रस्टमधून काढण्यात आलेलं आहे तसं कसलंही ना झालेलं नाही स्वामी पंढरीनाथ महाराज हे या ट्रस्टचे अध्यक्ष आहे आणि राहतील ओके okay.